नमस्कार. आज या ठिकाणी या आपल्या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी या ठिकाणी झाडं लावण्यासंदर्भामधली मला जी ताकद दिली आणि त्यांच्या पिंपळे जगताप या ठिकाणी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी पन्नास हजार झाडं लावली, ते आपल्या सर्वांची आवडते, सर्व क्षेत्रामध्ये एक नाविन्यपूर्ण काम करणारे धर्मराज बोत्रे काका यांचा आज वाढदिवस आहे आणि आपण तो वाढदिवस या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीने साजरा करतोय. आम्ही नेहमी सांगत असतो, वाढदिवसाला इथं कुठला खर्च करण्यापेक्षा ती केक संस्कृती कुठेतरी आपल्याला कमी केली पाहिजे आणि त्या ठिकाणी आपण फळं कापून वाढदिवस साजरा केला पाहिजे. खऱ्या अर्थाने जर आपण रोज प्रत्येकाने जर आपली फळं कापून जर वाढदिवस साजरा केला तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा खूप मोठा फायदा होईल आणि आपला शेतकरी सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी आम्ही काकांचा वाढदिवस या ठिकाणी फळे कापून साजरा करणार आहे आणि हॅपी बर्थडे हे न म्हणता जय श्री हा जय श्रीराम असा उल्लेख असा गजर करून आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा करावा. काकांना या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.